भाजपा कल्याण जिल्हा सचिव सचिन गायकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. गरजू नागरिकांना अन्नधान्य वाटप, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वितरण तसेच अनेक शिबिरांचे आयोजन करण्यात आले. सचिन गायकर यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. यावेळी सचिन गायकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मित्रपरिवार, नातेवाईक, सामाजिक, उद्योजक, राजकीय क्षेत्रातील बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सचिन दादा गायकर यांना मी वाढदिवसाच्या व उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. ते एक सामाजिक कार्यकर्ता आहेत. त्यांचं मी सामाजिक कार्य हे खूप दिवसापासून बघतो आहे. या गोलवली क्षेत्रात, गोलवली क्षेत्रातच नव्हे तर या पूर्ण कल्याण ग्रामीण क्षेत्रात कोणतीही मदत असेल, जशी की वैद्यकीय मदत असेल, सामाजिक मदत, कुणाला काही कोणी हॉस्पिटलमध्ये असेल, कुणाला जर काही अशी शाळेमध्ये ॲडमिशन वगैरे घ्यायचं असेल, कुणी असं कोणतीही मदत मागायला ते आले तर ते स्वतःहून म्हणजे एक तत्पर असतात त्यासाठी. व कधी 24 तास त्यांना कोणी या क्षेत्रातून कॉल केला तर ते त्याला अटेंड करतात व त्याचा सॉल्व करण्यासाठी प्रयत्न ते करतात ते प्रश्न वगैरे. पण अशा माणसाला पुढे मी नगरसेवक नाही तर असे आपले भावी आमदार असले पाहिजे असं मी शुभेच्छा देतो त्यांना व त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांना पुढील भवितव्यासाठी व उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो. सचिन दादा गायकर, thank you.